स्वागत आहे तुमचं lokmat.com मध्ये. मी अश्विनी जाधव केदारी आणि माझा सहकारी किरण शिंदे माझ्यासोबत आहे. पुण्यामध्ये ज्या हत्या प्रकरणानं एकच खळबळ उडाली त्या हत्या प्रकरणाची आता एक महत्त्वाची अपडेट, मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. या संपूर्ण हत्या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत 5 जणांना यापूर्वी अटक झालेली आहे आणि उर्वरित जे 13 जण होते या 13 जणांना सुद्धा आता ताम्हिणी घाटातनं ताब्यात घेतलेलं आहे. या संदर्भात आपण सगळे अपडेट्स आणि आताची जी माहिती आहे ती जाणून घेणार आहे. किरण आपल्याला सविस्तर या संदर्भात सांगणार आहे, पण खूप मोठी आणि महत्त्वाची अपडेट आहे. पुणे शहराला खरं तर या हत्या प्रकरणानं एकच हादरा बसला होता आणि पुणे पोलिसांसमोर हे खूप मोठं आव्हान होतं, कारण साधारण रात्री 9-9:30च्या सुमारास ही हत्या झाली होती. भर चौकामध्ये अगदी गर्दीच्या वेळी ही हत्या झाली होती, त्यामुळे पुण्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आहे निर्माण झाला होता आणि पुणे पोलिसांवर ताशेरे
तर त्यानंतर कोयत्याने देखील वार करण्यात आले होते आणि यानंतर खरं तर आरोपी जे आहेत ते पसार झाले होते. खरं तर त्यानंतर काही वेळातच पुणे पोलिसांनी नाकाबंदी केली आणि काही आरोपींना अटकही केलं होतं. त्यामध्ये आंदेकरांची एक सख्खी बहीण होती, इतकंच नाही तर आंदेकरांचे मेहुणे म्हणजे सख्ख्या बहिणीचे नवरे यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. मात्र जे प्रत्यक्षात आंदेकर यांच्यावर हल्ला करणारे होते, जे प्रत्यक्षात मारेकरी होते ते मात्र पळून गेले होते आणि त्यांचा शोध जे आहे ते पुणे पोलीस घेत होते. खरं तर या मारेकऱ्यांच्या शोधासाठी पुणे पोलिसांनी गुन्हे शाखेची, स्थानिक पोलिसांची अशी वेगवेगळी पथकं तयार केली होती आणि ज्या ज्या ठिकाणी हे हल्लेकरी, हे मारेकरी जाऊ शकतात त्या त्या ठिकाणी त्यांचा शोध घेतला जात होता. काल रात्रीपासून म्हणजे मागील 24 तासापासून पोलिसांच्या टीम ज्या आहेत त्या मारेकऱ्यांच्या मागावर होत्या, मात्र त्यांना कुठेही यश येत नव्हतं. आज अखेर संध्याकाळच्या सुमारास भारती विद्यापीठ पोलिसांचं एक पथक जे आहे असंच या मारेकऱ्यांच्या मागावर होतं आणि त्यांना माहिती मिळाली की आरोपी जे आहेत ते ताम्हिणी घाटाच्या दिशेने जात आहेत आणि त्यानंतर भारती विद्यापीठ पोलिसांच्या पथकानं या मारेकऱ्यांचा, या आरोपींचा पाठलाग सुरू केला आणि त्यांना ताम्हिणी घाटाच्या खालून म्हणजे ताम्हिणी घाटाच्या खाली मानगाव आहे त्या ठिकाणाहून येथील 13 आरोपी जे आहेत ते ताब्यात घेतले आहेत. खरं तर हे सर्व आरोपी मानगावातून पुढे रायगडच्या दिशेने जाऊन आणि तिथून वेगवेगळ्या दिशेने जाण्याचा त्यांचा प्रयत्न होता अशी प्राथमिक माहिती जी आहे ती आता समोर येते. मात्र त्यापूर्वीच पुणे पोलिसांनी यातील 13 आरोपी जे आहेत जे पळून जाण्याचा प्रयत्न करत होते, जे प्रत्यक्षात वनराज आंदेकर यांच्या खुनात सहभागी होते, यातीलच काही आरोपींनी आंदेकर यांच्यावर गोळ्या झाडल्या, यातीलच काही आरोपींनी आंदेकर यांच्यावर कोयत्याने वार केले आणि हे ते आरोपी आहेत जे पळून जाण्याच्या प्रयत्नात होते. या सर्व आरोपींना आता भारती विद्यापीठ पोलिसांनी, अर्थात जे पुणे पोलीस दलातील एक भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन आहे आणि त्यांचं एक पथक आहे, यांनी त्यांना अटक केली आहे आणि ही आताच्या घडीची सर्वात मोठी अशी ब्रेकिंग न्यूज म्हणता येईल. या सर्व आरोपींना खरं तर ताब्यात घेतल्यानंतर कुठल्याही प्रकारचा गोंधळ होऊ नये यासाठी रायगड पोलिसांची देखील पुणे पोलिसांनी मदत घेतली, कारण आरोपी जे आहेत 13 आरोपी होते आणि त्यांच्या मागे जे पोलीस होते त्यांची संख्या कमी होती, त्यामुळे त्यांना ताब्यात घेताना कुठलीही गडबड होऊ नये, अर्थात हे आरोपी पळून जाऊ नयेत यासाठी पुणे पोलिसांनी रायगड पोलिसांची देखील मदत घेतली आणि त्यानंतर या सर्व आरोपींना जे आहे ते ताब्यात घेतलं. सध्या पुणे पोलिसांचं आणखी एक पथक किंवा पुणे पोलिसांची आणखी टीम जी आहे ती रायगडच्या दिशेने गेली आणि या सर्व आरोपींना आता पुण्याच्या दिशेनं पुणे पोलीस घेऊन येत आहेत. त्यामुळे ही सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. यातील सर्व आरोपी जे 13 आरोपी आहेत जे वनराज आंदेकर यांच्यावर हल्ला करून पसार झाले होते त्या सर्व हल्लेखोरांना आता पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
नक्कीच किरण, खूप मोठी आणि महत्वाची अपडेट या प्रकरणातली तू आपल्या सगळ्या प्रेक्षकांना सांगितलेली आहे. कौटुंबिक मालमत्तेच्या वादातनं असो किंवा वर्चस्वाच्या वादातनं ही हत्या झाल्याचं पुणे पोलिसांनी अगदी प्राथमिक तपासातच सांगितलं होतं. आणि आंदेकरच्या ज्या बहिणी आहेत, बहिणींमधली एक बहीण आणि तिचा नवरा या दोघांना पोलिसांनी अटक सुद्धा केलेली आहे. आणि अगदी ठरवून हा कार्यक्रम झालेला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये किरण, कारण जेव्हा समर्थ पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भातला जो त्यांचा कौटुंबिक वाद होता तो वाद पोहोचला होता आणि त्यानंतर त्याच्या बहिणीनं अगदी खुलेआमपणे धमकी दिली होती आणि त्यानंतर हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. हे नेमकं प्रकरण काय घडलं होतं, याची ठिणगी कधी पडली होती?
खरं तर 1 तारखेला म्हणजे ज्या दिवशी वनराज आंदेकर यांची हत्या झाली त्याच दिवशी समर्थ पोलीस ठाण्यात हा संपूर्ण प्रकार घडला होता. जागेचा वाद होता. त्याची बहीण ज्या पोलिसांनी अटक केली आहे संजीवनी कोमकर हिला पोलिसांनी अटक केली आहे आणि ती म्हणजे आतापर्यंतचा जो प्राथमिक तपास आहे याच्यामध्ये संजीवनी कोमकर ही यातील मास्टरमाइंड असल्याचं पोलीस सांगतात. मात्र नंतर पोलीस तपासात आणखी वेगळं काही निष्पन्न होऊ शकतं, कारण याला टोळी युद्धाची किनार आहे असं देखील बोललं जातं. मात्र सुरुवातीला हा जो प्रकार होता तो कौटुंबिक वाद होता, जागेचा वाद होता असं म्हटलं गेलंय. कारण पोलीस ठाण्यातच संजीवनी कोमकर ही ती बहीण आहे, त्यांनी त्याला पोलिसांसमोरच धमकी दिली होती की वनराज तू आमच्या मध्ये येतोयस, तू आमच्या पोटावर पाय देतोस, पोरं बोलून तुला ठोकते, अशी धमकी जी आहे ती संजीवनी कोमकर हिनं अक्षरशः पोलिसांसमोर दिली होती. आणि हे संपूर्ण प्रकार जे आहे ते दुपारच्या सुमारास घडलं होतं आणि त्यानंतर रात्री 9 वाजण्याच्या सुमारास वनराज आंदेकर यांची हत्या झाली होती. अर्थात असं असलं तरी याच्यामध्ये सोमेश गायकवाड हा जो आरोपी आहे तो त्याचं आणि या आंदेकर टोळीचं मागील अनेक दिवसांपासून वितुष्ट आहे. त्यामुळं याला टोळी युद्धाची किनार आहे का याचा देखील तपास जो आहे तो आता पुणे पोलीस करतायत. अश्विनी,
नक्कीच नक्कीच किरण, टोळी युद्धाची किनार आहे का असं वारंवार बोललं जात आहे आणि याची सुरुवात ही काही आज झालेली नाहीये. तब्बल 5 दशकांचा इतिहास या टोळी युद्धाचा जो रेफरन्स आहे तो या संपूर्ण प्रकरणाला लागतोय. 70च्या दशकात आंदेकर टोळी जी आहे ती उदयाला आली आणि सुरुवातीला माळवतकर गँग वॉर होतं जे आहे ते थोडंसं शांत झाल्याचं पुण्यामध्ये पाहायला मिळालं. अनेक गोष्टी आहेत या संपूर्ण गँग वॉरमधनं साधारण एक 6 ते 7 हत्या घडल्या होत्या आणि त्यानंतर पुणे पोलिसांनी याचा एन्काउंटर केला आणि नंतर हे प्रकरण काहीसं शांत झालं. पण हे वरकरणी शांत दिसत होतं, मात्र तरी सुद्धा काही ना काही हालचाली ज्या आहेत पडद्यामागून त्या घडताना सुद्धा आपल्याला दिसत होत्या.
किरण, या संपूर्ण कुटुंबाला राजकीय पार्श्वभूमी सुद्धा आहे. मागच्या अनेक वर्षांपासून या आंदेकर कुटुंबामध्ये पुणे महानगरपालिकेसाठी कोणी ना कोणी उमेदवार उभा केला जातो आणि हा उमेदवार निवडूनच येतो असं सुद्धा आतापर्यंत बघितलंय. त्यामुळे राजकीय पाठबळ असल्याशिवाय या काही गोष्टी घडलेल्या नाहीये हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी वरकरणी दिसतं आहेत.
बरोबर आहे.
आताच्या घडीला ज्या 5 जणांना अटक आहे आणि 13 जणांपर्यंत पुणे पोलीस पुन्हा एकदा पोहोचले आणि 13 जणांना आता ताब्यात घेतलंय. यापुढची पुणे पोलिसांची काय नक्की ही संपूर्ण प्रक्रिया असणार आहे?
खरं तर वनराज आंदेकर यांचा खून झाल्यानंतर मोठी खळबळ उडाली होती. वनराज आंदेकर हे तसे गुन्हेगारी क्षेत्रापासून काहीसे अलिप्त होते, लांब होते. मात्र त्यांचा अशा प्रकारे खून झाल्यानं खरं तर मोठी खळबळ उडाली होती. त्यामुळे या पाठीमागे नेमकं काय असू शकतं अशा अनेक शक्यता ज्या आहेत त्या सुरुवातीपासून वर्तवल्या जात होत्या. आणि त्यातला एक अँगल जो समोर आला तो म्हणजे त्यांचा कौटुंबिक वादाचा. सख्या बहिणीसोबत त्यांचा वाद झाला होता आणि नंतर सख्या बहिणीनेच अशा प्रकारे पोलिसांसमोरच ठार मारण्याची धमकी दिली होती आणि त्याच दिवशी खरं तर आंदेकर यांचा खून होतो. त्यामुळे तीच शक्यता गृहीत धरून सुरुवातीला पोलिसांनी त्यानुसार गुन्हा दाखल केला, आरोपीला अटकही केलं. मात्र असं असलं तरीही लगेच आरोपींजवळ बंदुका होत्या, कोयते होते, हे कुठून आलं असा जो प्रश्न आहे तो उपस्थित केला गेला आणि त्या दृष्टीने पोलिसांनी पुन्हा एकदा तपास सुरुवात केला. यातले सोमेश गायकवाड, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं जसं की सोमेश गायकवाड असेल किंवा आंदेकर टोळी असेल यांच्यात फार आधीपासून वितुष्ट होतं आणि त्याचीच परिणती कुठेतरी या रागात झाली आणि अतिशय निर्घृणपणे वनराज आंदेकर यांचा खून करण्यात आला. खरं तर रविवारचा दिवस होता, संध्याकाळची वेळ होती, वर्दळीची वेळ होती आणि अगदी भर चौकात अशा प्रकारे खून झाल्यानं आणि ते सुद्धा एका राजकीय व्यक्तीचा, त्यामुळे संपूर्ण शहरात जी आहे ती मोठी खळबळ उडाली होती. आणि त्यानंतर पाहिलं असेल आपण पुणे पोलिसांनी लगेच 5 व्यक्तींना ताब्यात घेतलं. मात्र जे प्रमुख आरोपी होते, जे या प्रत्यक्ष हल्ल्यात सहभागी होते, ज्यांनी प्रत्यक्ष वनराज आंदेकर याच्यावर हल्ला केला, गोळ्या झाडल्या, कोयत्यानं वार केले, ते आरोपी फरार होते आणि त्यांना कुठेतरी पकडण्याचं मोठं आव्हान जे आहे ते पोलिसांसमोर होतं. कारण पोलिसांवरचा दबाव जो आहे तो वाढत चालला होता. कारण आपण काल पाहिलं असेल वनराज आंदेकरची अंत्ययात्रा जेव्हा निघाली तेव्हा मोठ्या संख्येनं त्यामध्ये गर्दी झाली होती, तरुणांची संख्या मोठी होती. त्यामुळे एक प्रकारे पोलिसांवर देखील दबाव निर्माण झाला होता की हल्ला करून गेल्यानंतर आरोपी कुठे पसार झाले आणि त्यांना शोधण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर होतं. आणि त्यासाठीच मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं पोलिसांची वेगवेगळी पथकं जी आहे ती आधीपासूनच तयार होती आणि आज पोलिसांना जशी माहिती मिळाली की हे ताम्हिणी घाटातून रायगडच्या दिशेनं पळून जाण्याच्या विचारात आहेत, तयारीत आहेत, त्यानुसार भारती विद्यापीठ पोलिसांचं एक पथक त्यांच्या मागावर गेलं. ताम्हिणी घाटातून खाली उतरताच म्हणजे माणगावच्या दिशेने त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांना आता पुण्याकडे आणण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू आहे. अश्विनी,
नक्कीच नक्कीच. कुटुंबाची गुन्हेगारी पार्श्वभूमी असताना सुद्धा वनराज आंदेकर हे गुन्हेगारी क्षेत्रापासून तसे लांब असल्याचं मधल्या काही काळामध्ये दिसून आलेलं आहे. कुठलाही गुन्हेगारीशी संबंधित असा कुठलाही गुन्हा त्यांच्यावर नव्हता आतापर्यंत. त्यामुळे अर्थात आता जर आपण बघितलं तर त्यांची जी हत्या, निर्घृणपणे त्यांचा जो खून झालेला आहे त्याबद्दलच खूप मोठी चर्चा या पुणे शहरामध्ये झाली होती. आणि यामागे नेमकं काय कारण आहे तर कारण आता समोर पण आलेलं आहे आणि प्रत्यक्ष ज्यांची इन्व्हॉल्वमेंट या संपूर्ण हत्या प्रकरणामध्ये होती त्यांच्यापर्यंत अखेर पुणे पोलीस पोहोचलेत. आणि जसं किरणने आपल्याला सांगितलं की पुणे पोलिसांवर खूप मोठा दबाव होता, त्या दृष्टीनं पुणे पोलिसांना हे काम करणं अपेक्षितच होतं आणि त्या पद्धतीनं पुणे पोलीस आता ताम्हिणी घाटात पोहोचले पण होते, त्यांच्या मागावर होते आणि ताम्हिणी घाट उतरल्यानंतर माणगावातनं सुद्धा त्यांना आता या सगळ्या आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, त्यांना आता पुण्यामध्ये आणण्यात येईल. आत्ताच्या घडीला ही अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट या आंदेकर खून प्रकरणातली आम्ही लोकमतच्या सगळ्या प्रेक्षकांना ऐकवली आहे. या संदर्भात आणखीन काही अपडेट्स असतील ते आम्ही लोकमतच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचू. तुर्तास इथेच थांबतो. पुण्याहून मी अश्विनी जाधव केदारी आणि माझा सहकारी किरण शिंदे, lokmat.com.